नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Divine Marathi मध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा नैसर्गिक उपायाबद्दल जो पन्नास ते ऐंशी वयोगटातील प्रत्येक व्यक्तीसाठी वरदान ठरू शकतो. वय वाढतं तसं शरीराचं वजन वाढतं, थकवा जाणवतो, झोप कमी होते आणि जुने आजार पुन्हा डोकं वर काढतात. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरातच अशा दोन साध्या वस्तू आहेत ज्या रोजच्या वापरात येतात आणि जर त्या योग्य पद्धतीनं खाल्ल्या तर शरीर पुन्हा पंचवीस वर्षांसारखं कार्यक्षम आणि ताजं बनू शकतं. हो, हा उपाय इतका सोपा आहे की तो कोणत्याही औषधाशिवाय फक्त आहाराच्या सवयींमधूनच परिणाम दाखवतो. आज आपण पाहणार आहोत त्या दोन वस्तू कोणत्या आहेत, त्या कशाप्रकारे शरीरातील ऊर्जा, रक्ताभिसरण आणि पचनशक्ती सुधारतात आणि त्यांचा वापर कसा करावा म्हणजे परिणाम नक्की दिसेल. शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक माहिती तुम्हाला उपयोगी पडणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आरोग्यदायी विषयाची. वय जसजसं वाढतं तसतसं शरीर आपल्याला काही संकेत देतं. पायात वेदना, थकवा, गुडघ्यांत कडकपणा, झोप नीट न लागणं, स्मरणशक्ती कमी होणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसाची सुरुवात थकव्याने होणं. हे सगळं नैसर्गिक आहे का? नाही, हे आपल्या शरीरातील पोषक द्रव्यांच्या अभावामुळे होतं. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा शरीर सतत पेशी निर्माण करतं, स्नायूंना नवीन ऊर्जा मिळते, रक्ताभिसरण जोमात असतं. पण पन्नास नंतर ही प्रक्रिया मंदावते, पचनशक्ती कमी होते, शरीरातील अन्नाचे शोषण कमी होते आणि जीवनसत्वे योग्य प्रमाणात न मिळाल्याने थकवा, उदासीनता आणि जुनाट आजार आपलं घर करतात. अनेकजण याला वयाचं कारण देतात, पण खरं कारण म्हणजे शरीराची अंतर्गत कमतरता. शरीराला काम करण्यासाठी तीन प्रमुख गोष्टी लागतात: ऊर्जा, प्रथिने आणि पोषक खनिजे. या तिघांचा तोल बिघडला की शरीर हळूहळू कमजोर होतं. रक्तातील हिमोग्लोबिन कमी झालं तर स्नायूंना ऑक्सिजन कमी मिळतो, त्यातून थकवा आणि अंगदुखी सुरू होते. त्याचबरोबर हाडांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण घटतं आणि सांधे सैल पडतात. जर या टप्प्यावर आपण शरीराकडे योग्य लक्ष दिलं तर वय वाढलं तरी शरीर तरुणासारखं कार्यक्षम ठेवणं शक्य आहे. वृद्धापकाळात आणखी एक समस्या म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे शरीरातील पेशी फ्री रॅडिकल्समुळे नुकसान होतात. हाच स्ट्रेस हृदयविकार, मधुमेह, सांधेदुखी, त्वचेवरील सुरकुत्या आणि स्मरणशक्ती घटवण्याचं कारण बनतो. म्हणून अँटीऑक्सिडंट्स असलेला आहार या वयात अत्यावश्यक ठरतो.
पन्नास नंतर आपली स्नायूशक्ती दरवर्षी एक टक्क्यानं कमी होते. या प्रक्रियेला सार्कोपेनिया म्हणतात. त्यामुळे वजन कमी दिसलं तरी ताकद कमी होत जाते. हा प्रकार टाळण्यासाठी शरीराला प्रथिन, मॅग्नेशियम आणि लोह यांची सातत्यानं पूर्तता होणं गरजेचं आहे. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण जे खातो त्याचं शरीरात शोषण नीट झालं पाहिजे. वय वाढल्यानंतर पचनसंस्था कमकुवत होते, त्यामुळे प्रत्येक पोषक तत्व शरीराला मिळेलच असं नाही. म्हणूनच काही नैसर्गिक पदार्थ भिजवून खाणं हा एक शास्त्रीय आणि परिणामकारक मार्ग आहे. जेव्हा एखादा दाणा, बियाणं किंवा सुकामेवा आपण भिजवतो, तेव्हा त्यातल्या झोपलेल्या एन्झाईम्स सक्रिय होतात. त्यामुळे त्या अन्नातील जीवनसत्व आणि खनिजे शरीराला अधिक सहज उपलब्ध होतात. याशिवाय भिजवण्यामुळे फायटिक ॲसिड नावाचं द्रव्य कमी होतं, जे सामान्यतः पोषक तत्वांचं शोषण अडवतं. म्हणूनच जुन्या काळात आपले आजोबा आजी सांगायचे, भिजवून खा, तेव्हाच त्याचा फायदा होतो. वृद्धापकाळात रोगप्रतिकारक शक्ती घटते आणि शरीराला लागणारं लहानसं संक्रमणसुद्धा मोठ्या त्रासाचं कारण ठरतं. अशावेळी आहारातून मिळणारी नैसर्गिक जीवनसत्वेच म्हणजेच आपल्या शरीराची ढाल असते. विशेषतः बी गटातील जीवनसत्वे, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक हे घटक दररोज योग्य प्रमाणात मिळाले तर हाडं मजबूत राहतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि झोपही शांत लागते. काही लोकांना वाटतं की फक्त औषधं घेतली की शरीर मजबूत होईल, पण हे अर्धसत्य आहे. औषधं आपल्याला तात्पुरता आराम देतात, पण शरीराच्या आतली ऊर्जा वाढवतात ती नैसर्गिक अन्नपदार्थच. कारण हे पदार्थ आपल्या शरीराच्या पेशींशी सुसंगत असतात. त्यांनी दिलेला फायदा दीर्घकाळ टिकतो. आणि इथेच आपल्या आजच्या विषयाचं सार दडलं आहे. दोन अशा नैसर्गिक वस्तू ज्या सहज उपलब्ध आहेत, पण त्यांच्यात दडलेली ताकद अनेकांना ठाऊकच नाही. या दोन वस्तू भिजवून खाल्ल्या तर शरीरातील पेशींना नवा उत्साह मिळतो, पचनशक्ती सुधारते, रक्तशुद्धी होते आणि मन प्रसन्न राहतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन वस्तूंच्या सेवनाने शरीराचा चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम पुन्हा सक्रिय होतं. म्हणजे आपण जे खातो त्याचं रूपांतर योग्य ऊर्जेत होतं. वय पन्नास पार केल्यानंतर हे अत्यावश्यक ठरतं, कारण त्या काळात शरीराचं ऊर्जा रूपांतर मंदावतं आणि म्हणूनच थकवा, वजनवाढ आणि चिडचिड वाढते. जर तुम्ही या वयात आहात तर तुमचं शरीर रोज काहीतरी सांगत असतं, मला पोषण दे, मला विश्रांती दे आणि मला ताजेपणा परत दे. आणि हे ताजेपणा पुन्हा मिळवणं पूर्णपणे शक्य आहे. केवळ योग्य आहार पद्धती अवलंबल्यास शरीर पुन्हा पंचवीस वर्षांसारखं वाटायला लागतं. आपल्या शरीराची रचना अशी आहे की ते सतत स्वतःचं दुरुस्तीकरण करत राहतं, पण त्याला योग्य कच्चा माल हवा असतो, म्हणजेच पोषक घटक. हे घटक नैसर्गिक पद्धतीने मिळाले तर शरीर पुन्हा नवचैतन्याने कार्य करायला लागतं.
याचसाठी आपण पुढच्या भागात दोन अत्यंत प्रभावी आणि सहज उपलब्ध वस्तूंबद्दल बोलणार आहोत, ज्या शरीराला आतून नवजीवन देतात आणि ज्या पाण्यात भिजवून सकाळी खाल्ल्याने तुम्हाला जाणवेल की शरीरात पुन्हा पंचवीस वर्षांची ताकद परत आली आहे. या दोन वस्तू कोणत्या आहेत, त्यांच्यात कोणते पोषक घटक आहेत आणि त्या नेमक्या कशा प्रकारे शरीरावर काम करतात, हे आपण पुढच्या भागात सविस्तर पाहणार आहोत. मागील भागात आपण पाहिलं की वय वाढल्यावर शरीराला कोणत्या गोष्टींची कमतरता जाणवते आणि त्या भरून काढण्यासाठी नैसर्गिक पदार्थ किती महत्त्वाचे असतात. आता आपण त्या दोन वस्तूंबद्दल जाणून घेऊया, शेंगदाणे आणि मनुका. या दोन्ही वस्तू साध्या वाटतात, पण शरीरासाठी त्या म्हणजे निसर्गाने दिलेलं अमूल्य औषध आहेत. पहिली गोष्ट, शेंगदाणा. शेंगदाण्याला अनेक जण गरिबांचा बदाम म्हणतात, पण त्याचं पोषण मूल्य कोणत्याही महागड्या ड्रायफ्रूटपेक्षा कमी नाही. शेंगदाण्यात सुमारे पंचवीस टक्के उच्च दर्जाचं प्रथिन असतं, जे शरीरातील स्नायूंना बळकटी देतं. पन्नास नंतर स्नायूंची झीज सुरू होते, त्यामुळे शेंगदाणे हा त्या झिजेला थांबवणारा आणि नव्या पेशी निर्माण करणारा नैसर्गिक स्रोत आहे. त्यात असलेले मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. हे चरबी रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे एल डी एल कमी करून चांगल्या कोलेस्ट्रॉल म्हणजे एच डी एलचं प्रमाण वाढवतात. परिणामी हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. वय वाढल्यावर हृदयाचं आरोग्य सांभाळणं हे सर्वात मोठं आव्हान असतं. शरीरातील रक्तवाहिन्या कठीण होतात, त्यात प्लाक साचतो आणि त्यामुळे रक्ताभिसरण कमी होतं. शेंगदाण्यात असलेलं आर्जिनिन नावाचं अमिनो आम्ल रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवतं आणि रक्तप्रवाह सुरळीत करते. त्यामुळे हृदयाला अधिक ऑक्सिजन मिळतो आणि थकवा कमी होतो. शेंगदाण्यातील मॅग्नेशियम, झिंक आणि नायसिन हे घटक मेंदूच्या कार्यासाठी आवश्यक असतात. हे पोषक द्रव्य न्यूरॉन्समधील सिग्नल्स नीट पोहोचवतात, त्यामुळे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मानसिक शांतता वाढते. वय वाढल्यानंतर विसरभोळेपणा किंवा अस्वस्थता जाणवणं ही सर्वसाधारण गोष्ट असते, पण शेंगदाण्याचं नियमित सेवन यावर नैसर्गिक उपाय ठरतो. शेंगदाण्यातील फायबर पचनशक्ती सुधारतं, आतड्यातील चांगल्या जीवाणूंचं संतुलन राखतं आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देतं. पन्नास नंतर पचन मंदावल्यामुळे शरीरात विषद्रव्य साचतात, पण फायबर त्यांना नैसर्गिकरित्या बाहेर टाकतं. मित्रांनो, शेंगदाणे फक्त स्नायूंसाठीच नव्हे तर हाडांसाठीही वरदान आहेत. त्यात असलेलं मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हाडांच्या पेशींचं पुनर्निर्माण करतात. त्यामुळे हाडांची झीज थांबते आणि सांधेदुखी कमी होते. याशिवाय शेंगदाण्यातील अँटीऑक्सिडंट्स जसे की रेझवेरेट्रॉल शरीरातील फ्री रॅडिकल्स कमी करून पेशींचं वार्धक्य मंदावतात.
याचसाठी वृद्धांसाठी शेंगदाणे म्हणजे नैसर्गिक शक्तिवर्धक अन्न आहे. पण लक्षात ठेवा, कच्चे शेंगदाणे नाहीत तर पाण्यात भिजवलेले शेंगदाणे, कारण भिजवल्याने त्यातील फायटिक ॲसिड कमी होतं, ज्यामुळे कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं शोषण अधिक प्रभावीपणे होतं. तसेच भिजवलेले शेंगदाणे पचनास सोपे होतात आणि आतड्यांवर ताण येत नाही. आता बोलूया दुसऱ्या अमूल्य वस्तूबद्दल, मनुका. मनुका म्हणजे कोरडी द्राक्ष, पण तिचं पोषण मूल्य द्राक्षांपेक्षा कितीतरी पटीने अधिक असतं. वय पन्नास नंतर शरीरातील रक्तात लोहाचं प्रमाण घटतं आणि त्यामुळे थकवा, चक्कर, त्वचेवर पांडुरोग, केस गळणं आणि मन उदास होणं या समस्या निर्माण होतात. मनुका म्हणजे या सगळ्यांचा नैसर्गिक उपाय. मनुक्यांमध्ये असलेलं लोह रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतं, त्यामुळे पेशींना अधिक ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे ऊर्जा वाढते आणि थकवा कमी होतो. त्यात असलेला पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवतो, कारण तो शरीरातील सोडियमचं प्रमाण संतुलित ठेवतो. हे वृद्धांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण वय वाढल्यावर रक्तदाबात चढ उतार होणं सामान्य असतं. मनुक्यांमधील फायबर आणि नैसर्गिक साखर शरीराला झटपट ऊर्जा देतात, पण त्याचवेळी रक्तातील साखर स्थिर ठेवतात. म्हणूनच मनुका मधुमेहींसाठीही नियंत्रित प्रमाणात उपयोगी असते. त्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स म्हणजेच पॉलिफेनॉल्स शरीरातील फ्री रॅडिकल्सला रोखतात आणि पेशींना ताजेपणा देतात. याच कारणामुळे मनुका त्वचेसाठीही अत्यंत फायदेशीर आहे. ती रक्तशुद्धी करते, त्यामुळे चेहऱ्याला नैसर्गिक तेज येतं. वृद्ध वयात त्वचा कोरडी आणि निस्तेज दिसते, पण दररोज सकाळी भिजवलेल्या मनुक्यांचं सेवन केल्याने त्वचेत ओलावा टिकून राहतो आणि त्वचा तरुण भासते. मनुक्यांमधील कॅल्शियम आणि बोरॉन हे घटक हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतात. साठ नंतर विशेषतः महिलांमध्ये ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढतो. मनुका हा धोका नैसर्गिकरित्या कमी करते. त्यात असलेलं अँटीबॅक्टेरियल घटक तोंडातील बॅक्टेरिया कमी करून हिरड्यांचं आरोग्य सुधारतात. त्यामुळे दातांची झीज आणि दुर्गंधी कमी होते. एक छोटा पण महत्त्वाचा फायदा म्हणजे मनुका पचनसंस्था सुधारणारी आहे. ती आतड्यातील पाण्याचं संतुलन राखते आणि बद्धकोष्ठतेपासून मुक्ती देते. मित्रांनो, ह्या दोन्ही वस्तू शेंगदाणे आणि मनुका वेगळ्या खाल्ल्या तरी उपयोगी आहेतच, पण दोन्ही एकत्र भिजवून खाणं हा अधिक परिणामकारक उपाय आहे, कारण त्यांचे गुणधर्म एकमेकांना पूरक आहेत. शेंगदाण्यातील प्रथिनं आणि चरबी शरीराला ताकद देतात, तर मनुक्यातील लोह आणि साखर ती ताकद लगेच वापरायला मदत करतात. एकत्र घेतल्यावर या दोन्ही पदार्थांचा परिणाम म्हणजे energy plus nutrition plus recovery. म्हणजे शरीरात फक्त शक्ती वाढत नाही, तर पेशींना पुनर्निर्माणाची क्षमता मिळते. तुम्हाला दिवसभर उत्साही वाटतं, थकवा कमी होतो, झोप सुधारते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीर पुन्हा पंचवीस वर्षांसारखं कार्यक्षम बनतं.
पण लक्षात ठेवा, प्रमाण आणि पद्धत महत्त्वाची आहे. हे आपण पुढच्या भागात सविस्तर पाहणार आहोत. म्हणजे हे शेंगदाणे आणि मनुका किती प्रमाणात, किती वेळ भिजवायचे, सकाळी कसे घ्यायचे आणि सात दिवसात शरीरात काय बदल दिसतात. तो भाग ऐकण्याआधी एवढंच लक्षात ठेवा की निसर्गातला सर्वात मोठा डॉक्टर म्हणजे आपलं अन्न. योग्य अन्न योग्य पद्धतीनं घेतलं तर वय काहीही असो, शरीर पुन्हा ताजं आणि तरुण बनू शकतं.
मागील भागात आपण पाहिलं की शेंगदाणे आणि मनुका या दोन्ही वस्तूंचे शरीरावर किती जबरदस्त फायदे आहेत. पण आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या दोन वस्तूंचा योग्य वापर कसा करायचा, जेणेकरून त्यांचा पूर्ण फायदा मिळेल. कारण फक्त खाल्ल्याने नाही, तर योग्य पद्धतीनं खाल्ल्यानेच आरोग्यावर परिणाम दिसतो. सर्वात आधी पाहूया भिजवण्याची पद्धत. रात्री झोपायच्या आधी एका छोट्या बशीत आठ ते दहा साधे शेंगदाणे घ्या. त्यांना नीट धुवून त्यात अर्धा कप पाणी घाला. त्याचबरोबर दुसऱ्या बशीत सात ते आठ काळ्या मनुका घाला आणि त्यातही अर्धा कप पाणी टाका. या दोन्ही बशा झाकून ठेवा आणि संपूर्ण रात्र भिजू द्या. सकाळी उठल्यावर शेंगदाण्यांचं आणि मनुक्यांचं पाणी गाळू नका, कारण त्यातच महत्त्वाचे पोषक घटक मिसळलेले असतात. सकाळी रिकाम्या पोटी सर्वप्रथम हेच पाणी प्या आणि मग त्या भिजलेल्या शेंगदाण्या मनुका सावकाश चावा देत खा. ह्यामुळे पचनसंस्थेची क्रिया सुरू होते आणि दिवसाची सुरुवात नैसर्गिक ऊर्जेने होते. काही लोक विचारतात की हे पाणी उकळून प्यायचं का? नाही, कारण उकळल्याने त्यातील एन्झाईम्स नष्ट होतात. म्हणून ते थेट जसं आहे तसं प्यावं. ह्या पद्धतीनं घेतल्यावर शरीराला एकाच वेळी प्रथिनं, लोह, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक साखर मिळते. म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला शरीराला योग्य इंधन मिळतं. पन्नास नंतरच्या वयोगटासाठी ही पद्धत इतकी फायदेशीर का आहे, यामागे शास्त्रीय कारण आहे. सकाळच्या वेळी आपलं पचन अगदी सक्रिय असतं आणि रिकाम्या पोटी घेतलेले पोषकतत्व थेट रक्तात शोषले जातात. त्यामुळे भिजवलेल्या शेंगदाणा मनुक्यांतील घटकांचा परिणाम काही तासांत जाणवतो. चला आता पाहूया हे सातत्याने घेतल्यावर शरीरात काय घडतं. पहिले सात दिवस. सुरुवातीच्या सात दिवसांत तुम्हाला जाणवेल की सकाळी उठल्यावर थकवा कमी आहे, शरीर हलकं वाटतं, पोटाची हालचाल सुधारते, बद्धकोष्ठता कमी होते आणि भूक योग्य लागते. ज्यांना वारंवार गॅस, अपचन किंवा आम्लपित्ताचा त्रास असतो त्यांना या सात दिवसांतच फरक जाणवतो. शेंगदाण्यांतील प्रथिनं आणि मनुक्यांतील फायबर आतड्यांचं कार्य नैसर्गिक करतात. पंधरा दिवसांनंतर रक्तातील हिमोग्लोबिन वाढू लागतं, त्यामुळे त्वचेला हलकं गुलाबी तेज येतं, चेहऱ्यावरचा निस्तेजपणा कमी होतो, शरीरात ऊर्जा टिकून राहते. सकाळी चालायला गेलं तरी थकवा येत नाही. ज्यांना गुडघ्यात वेदना किंवा स्नायूंना ताण जाणवतो त्यांना फरक जाणवतो, कारण शेंगदाण्यातील मॅग्नेशियम स्नायूंना शिथिल करतं, मनुक्यांतील पोटॅशियम रक्तदाब संतुलित ठेवतो. या काळात तुम्हाला झोपही अधिक गाढ लागेल, कारण शरीरातील पोषकतत्वांचा तोल स्थिर होऊ लागतो.
तीस दिवसानंतर इथे खरा बदल जाणवतो. शरीरातील ताकद वाढलेली जाणवते, चेहऱ्यावर चमक येते, केस गळणं कमी होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्यावर मन प्रसन्न वाटतं. हे कारण असतं शरीरातील रक्तप्रवाह सुधारलेला असतो आणि मेंदूला योग्य ऑक्सिजन मिळत असतो. याशिवाय हाडं मजबूत होतात, चालताना वेदना कमी होतात आणि गुडघ्यांमधील स्टिफनेस कमी होते. ज्यांना पूर्वी पायांमध्ये क्रॅम्प्स, झोपेत आकडी यायची, त्यांना आता झोप शांत लागते. अनेक लोक विचारतात की हे किती दिवस घ्यायचं, तर उत्तर आहे, हे अन्न आहे, औषध नाही. म्हणजे रोजच्या आहाराचा भाग बनवा. दररोज आठ ते दहा शेंगदाणे आणि सात ते आठ मनुका हे प्रमाण पुरेसं आहे. काहींना सुरुवातीला पचनात थोडा बदल जाणवेल, पण तो दोन दिवसांत निघून जातो. हवं असल्यास आठवड्यातून एक दिवस हे बंद ठेवू शकता, म्हणजे शरीराला विश्रांती मिळते. पण लक्षात ठेवा, सातत्य हेच परिणामाचं रहस्य आहे. हे सातत्य ठेवून पहा आणि फक्त एका महिन्यानंतर आरशात स्वतःकडे पहा. चेहऱ्यावर आलेलं तेज, अंगात आलेली चैतन्यपूर्ण हालचाल आणि मनातली स्थिरता स्वतःच जाणवेल. आता बोलूया काही छोट्या पण महत्त्वाच्या सावधतेबद्दल. पहिली गोष्ट, जर तुम्हाला शेंगदाण्याची ॲलर्जी असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. दुसरी, मधुमेहींनी मनुका नियंत्रित प्रमाणात घ्यावी, म्हणजे दिवसाला पाच ते सहा पुरेशा. आणि तिसरी, हे पदार्थ नेहमी नैसर्गिक स्वरूपात घ्या, म्हणजे भाजलेले किंवा मीठ लावलेले शेंगदाणे नाहीत. काही लोकांना हा उपाय सुरू केल्यावर भूक थोडी वाढते, कारण शरीरातील मेटॅबॉलिझम वेगाने काम करायला लागतं. ही चांगली गोष्ट आहे, त्यामुळे घाबरू नका. फक्त आहारात जड, तळलेलं गोड कमी करा आणि भाज्या, फळे आणि पुरेसं पाणी घ्या. त्यामुळे शेंगदाणे मनुक्यांचा परिणाम आणखी वाढतो. या उपायाचा आणखी एक सुंदर परिणाम म्हणजे मानसिक ऊर्जा वाढते. मनुका आणि शेंगदाण्यांतील बी गटातील जीवनसत्व मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर तयार करतात, जे सेरोटोनिन वाढवतात, म्हणजे आनंद आणि शांततेचं हॉर्मोन. त्यामुळे मनातील अस्वस्थता, चिडचिड आणि झोपेचा त्रास कमी होतो. शरीर आणि मन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जेव्हा शरीर शुद्ध, ऊर्जापूर्ण आणि पोषकतत्वांनी समृद्ध असतं, तेव्हा मनसुद्धा प्रसन्न आणि स्थिर राहतं. आणि म्हणूनच हा छोटा उपाय, रात्री दोन वस्तू भिजवा आणि सकाळी खा, हा केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आरोग्यासाठीही वरदान आहे. शेवटी मित्रांनो, लक्षात ठेवा, आरोग्य हे औषधांमध्ये नाही, ते आपल्या सवयींमध्ये आहे. दररोज सकाळी शेंगदाणे आणि मनुका भिजवून खाण्याची सवय लावा. हे नुसतं एक टीप नाही, तर आयुष्यभराची एनर्जीची गुंतवणूक आहे. एका महिन्यात शरीरात बदल दिसेल, तीन महिन्यात तो सवयीचा भाग बनेल आणि सहा महिन्यात तुमचं वय फक्त आकड्यात राहील, पण शरीर मात्र पुन्हा नवीन पंचवीशी वर्षांसारखं वाटेल. म्हणून उद्यापासूनच सुरुवात करा.
रात्री झोपायच्या आधी दोन बशा तयार ठेवा, एकात शेंगदाणे आणि एकात मनुका, आणि सकाळी त्या नैसर्गिक आरोग्याच्या पेयाने दिवसाची सुरुवात करा. तुमचं शरीर, मन आणि आत्मा तिन्ही नव्या ऊर्जेने भरून निघतील. हे आहे निसर्गाचं गुपित, साधेपणात दडलंय चमत्कार. मित्रांनो, एवढंच लक्षात ठेवा, शरीराचं वय वाढतं पण त्याची ताकद कमी होणं ही नैसर्गिक गोष्ट नाही, ती आपल्या जीवनशैलीवर अवलंबून असते. आपण थोडा वेळ स्वतःसाठी काढला आणि रोजच्या आहारात छोटे छोटे बदल केले तर वय कितीही असलं तरी शरीर पुन्हा ताजेतवानं, सक्रिय आणि निरोगी राहू शकतं. हीच खरी दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि Divine Marathi या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. आपण दररोज अशाच सोप्या आणि परिणामकारक आरोग्य टिप्स घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि नेहमी निरोगी आणि आनंदी राहा.